Good morning, friends. How to make spelling, spelling कशा तयार कराव्या, योग्य आणि बरोबर स्पेलिंग कशी लिहावी, या संदर्भात स्पेलिंगच्या रिलेटेड व्हिडिओ क्रमांक दुसरा बनवित आहे. हा व्हिडिओ बनवित असताना मला मनस्वी आनंद होत आहे. याच्या अगोदर स्पेलिंग कशी तयार करावी याविषयीचा जो पहिल्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये साध्या शब्दांची स्पेलिंग कशी असते, म्हणजे ज्या शब्दांना काना नसतो, मात्रा नसतो आणि विलांटी देखील नसते, अशा शब्दांची स्पेलिंग कशी लिहितात ते मी तुम्हाला शिकवलेलं आहे. त्या शब्दांव्यतिरिक्त आपण भरपूर सराव किंवा प्रॅक्टिस केलेली असेल, यात शंका नाही. त्याच व्हिडिओमध्ये दुसरा भाग म्हणजे ज्या शब्दांना, सॉरी, ज्या शब्दांमध्ये अक्षरांना काना आहे, ज्या शब्दांमध्ये अक्षरांना काना आहे, ते कानायुक्त शब्दांच्या स्पेलिंगा कशा लिहितात ते देखील मी आपल्याला व्यवस्थित माझ्या बुद्धीच्या सोयीनुसार, माझ्या नॉलेजनुसार, माझ्याजवळ असणाऱ्या प्राप्त माहितीनुसार मी आपल्याला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच आजचा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ म्हणजे काय, पहिली विलांटी असणारे शब्द. म्हणजे या शब्दांमध्ये बऱ्याच अक्षरांना, हे जे काही दिलेले शब्द आहेत फळ्यावर तुम्हाला जे काही शब्द दिसत आहेत, या शब्दांमध्ये बऱ्याच अक्षरांना पहिली विलांटी आहे. मग शब्दांमध्ये जर पहिली विलांटी युक्त किंवा पहिली विलांटी असणारे अक्षर जर असतील तर त्यांच्या स्पेलिंगा कशा लिहाव्या किंवा एकंदरीत त्या संपूर्ण शब्दाची स्पेलिंग कशी लिहावी ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण आपलं हेडिंग आहे पहिली विलांटी असणारे शब्द. मग आता या शब्दांमध्ये ज्या अक्षराला पहिली विलांटी असेल विद्यार्थी मित्र, त्यासाठी आय वापरतात. ही एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. काय वापरतात? आय. आपल्याला बाराखडी जर पाठ असेल, इंग्रजी बाराखडी, इंग्रजी बाराखडी जर आपली पाठ असेल तर इंग्रजी बाराखडीनुसार आपण शब्दांच्या स्पेलिंगा लिहू शकतो. पण समजा यदा कदाचित आपल्याला इंग्रजी बाराखडी लक्षात नसेल किंवा इंग्रजी बाराखडी पाठ नसेल तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही माझ्याकडून शिकू शकता. म्हणजे कसं शिकू शकतात? मी तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की काना असणाऱ्या शब्दांना ए वापरावा, पहिली विलांटी असणाऱ्या शब्दांसाठी आय वापरावा. तर हे जे काही तुम्हाला शब्द दिसत आहेत विद्यार्थी मित्र फळ्यावर, या सगळ्या शब्दांसाठी की ज्या शब्दांमध्ये पहिल्या विलांटी युक्त असणारे अक्षर असतील त्यासाठी आपण आय वापरणार आहोत, एवढं लक्षात घ्या. मग आता बघा, पहिला शब्द काय आहे? शिवाजी.
पहिला शब्द काय आहे? शिवाजी. मग समजा तुम्हाला शिवाजी शी ची स्पेलिंग येत नसेल, तुम्हाला शी ची स्पेलिंग येत नसेल तर काय करायचं? शी मध्ये मूळ अक्षर काय लपलेलं आहे विद्यार्थी मित्र? हे जे काही शी अक्षर आहे या शी अक्षरामध्ये मूळ अक्षर काय लपलेलं आहे? मूळ अक्षर म्हणजे श. श ची स्पेलिंग काय? SH. श ची स्पेलिंग काय? SH. मग तुम्ही म्हणणार इथं श कुठं आहे, इथं तर शी आहे. लक्षात घ्या मी काय बोलतो आहे, माझ्या शब्दांकडे लक्ष द्या. मी जे बोलतोय ना माझ्या चेहऱ्याकडे पण बघा, माझ्या तोंडाकडे पण बघा की मी काय बोलतो आहे ते जर तुम्ही व्यवस्थित ऐकलं मी जे बोलतो आहे तुम्हाला कोणतीही स्पेलिंग अवघड जाणार नाही. इकडे लक्ष द्या, शिवाजी. मग शी शब्द आहे हा तुम्हाला पण वाचता येतो, पण मला पण वाचता येतो, पण ज्यांना स्पेलिंग लिहिता येत नाही, ज्यांना स्पेलिंग अजिबात लिहिता येत नाही त्यांच्यासाठी सांगतोय. हा शी अक्षर आहे की नाही? मग या शी अक्षरामध्ये मूळ अक्षर काय आहे? म्हणजे हा मूळ अक्षर म्हणजे काय? शी कसा तयार झाला? पहिले श की शी? पहिले श, त्याच्यानंतर शा, त्याच्यानंतर शी. मग मूळ अक्षर काय आहे? श. मग श ची स्पेलिंग काय विद्यार्थी मित्र? SH. मग पहिली विलांटी आहे ना, पहिली विलांटी की नाही? मग पहिल्या विलांटीसाठी काय? आय. बघा शी तयार झाला की नाही? शी. मग आता इथे काय आहे? वा. मग व साठी काय? व्ही. पण त्याला का नाही, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलोय म्हणून ए, शिवा. मग आता जी म्हणजे काय? आता जी मध्ये मूळ अक्षर काय आहे? जे. काय आहे? जे. मग दुसऱ्या विलांटीसाठी काय? लक्षात घ्या, आता दुसऱ्या विलांटीसाठी इथं तर दुसरी विलांटी आहे की नाही? मग दुसऱ्या विलांटीसाठी डबल ई लिहितात विद्यार्थी मित्र. काय लिहितात? Double E. पण हे प्रॉपर नाउन असल्यामुळे लक्षात घ्या बरं का, हे प्रॉपर नाउन असल्यामुळे या जीला जरी दुसरी विलांटी असली म्हणजे एखादा शब्द असेल आणि त्या शब्दाच्या शेवटी एखादा शब्द असेल आणि त्या शब्दाच्या शेवटी एखाद्या अक्षराला जरी दुसरी विलांटी असली, दुसरी विलांटी जरी असली तरी त्या अक्षराची स्पेलिंग पहिल्या विलांटीनुसार लिहावी. हा एक नियम लक्षात घ्या विद्यार्थी मित्र. मग इथं काय लिहू आपण? आय, शिवाजी. बघा येते लक्षात. दुसरा शब्द घेऊ आपण. आता नी आहे की नाही, नी मध्ये मूळ अक्षर काय आहे? एन. मग पहिली विलांटी आहे म्हणून आय झाला नी. हा ती आहे की नाही, ती मध्ये मूळ अक्षर काय आहे? त. पण याला पण पहिली विलांटी आहे तर आय, नीती. आणि न म्हणजे काय? एन. की शेवटच्या अक्षराला आपण ए वापरत नाहीये. पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला नितीन. समजा तुम्हाला शिवाजी, नितीन या दोन शब्दांची स्पेलिंग समजली नसेल तर तिसरा शब्द बघा विद्यार्थी मित्र, संजीव. लक्षात घ्या, संजीव. मग आता स ची स्पेलिंग काय आहे? एस.
पण इथं वरती अनुस्वार आहे बघा, सन जीव, सन, सन, न चा उच्चार होते. मग जिथं न चा उच्चार होतो का तिथं ए एन वापरायचा मित्र. हा, बारीक बारीक गोष्ट लक्षात घ्या. जिथं न चा उच्चार होतो का, सन, मन, गन असे उच्चार जर होत असतील तर ए एन वापरायचा आणि म चा उच्चार होत असेल तर ए एम वापरायचा. म्हणजे अम, अन, ए एन म्हणजे अन आणि ए एम म्हणजे अम, हे लक्षात घ्या. मग सन म्हणून SAN बघा, सन. आता जी मध्ये मूळ अक्षर काय आहे? जे, राईट. पहिली विलांटी आहे म्हणून आय आणि व आहे म्हणून व्ही, संजीव बघा, संजीव, राईट. त्याच्यानंतर बघा लीला. आता लीलामध्ये मूळ अक्षर काय आहे? ल, पण पहिली विलांटी म्हणून आय झालं ली. लाची स्पेलिंग काय? LA, लीला बघा, राईट. त्याच्यानंतर बघा मीरा. मीरामध्ये मूळ अक्षर काय आहे? एम, पण पहिली विलांटी विद्यार्थी मित्र म्हणून MI, मी झाला. र म्हणजे काय? आर, पण त्याला काना आहे म्हणून ए, मीरा बघा, मीरा. त्याच्यानंतर बघा भीमा. आता भीमामध्ये मूळ अक्षर काय आहे? भ, BH, पण पहिली विलांटी म्हणून I, भी. म, म ची स्पेलिंग एम, पण त्याला काना आहे म्हणून ए, भीमा बघा. पहिल्या विलांटीसाठी आपण आय वापरणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या बरं का. आता सीमा, सीमामध्ये मूळ अक्षर काय आहे? एस, पहिली विलांटी म्हणून आय, म साठी काय? एम, त्याला काना आहे म्हणून ए, सीमा बघा. तुम्ही सुद्धा लिहू शकता. Nothing is impossible. म्हणजे तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेरणेने, तुमच्या मार्गदर्शनामुळे किंवा तुमच्या मागणीनुसार मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुमची जगातली कोणतीही स्पेलिंग चुकणार नाही. हे तर सोपे सोपे व्हिडिओ आहेत, याच्यापेक्षा मी ऍडव्हान्स व्हिडिओ घेणार आहे. English Spelling कशी तयार करावी किंवा आपली स्पेलिंग कशी चुकणार नाही, तर याची दक्षता तुम्ही पण घेणार आहेत, मी पण घेणार आहे आणि 100% तुम्ही मला आशीर्वाद देणार आहेत. लक्षात घ्या. दुआ बहुत काम आती, कभी कभी दवा काम नहीं आती दोस्तों, पण दुआ काम आती है, ध्यान में रखना, राइट. किरण, किरण मध्ये मूळ अक्षर काय आहे? के, पहिली विलांटी आहे आय झाला की. र ची स्पेलिंग काय आहे? RA, आणि न म्हणजे काय? एन, किरण झालं की नाही? आता इकडचे शब्द बघू बघा. सरिता, आता स ची स्पेलिंग काय? SA, स. आता री मध्ये मूळ अक्षर काय आहे? आर, पण पहिली विलांटी म्हणून आय. त म्हणजे काय? टी, त्याला काना आहे म्हणजे ए, सरिता. बघा मी खडून लिहित असताना माझ्या हाताकडे बघा, माझ्या चेहऱ्याकडे बघा, माझ्या तोंडाकडे बघा, माझ्या बॉडी लँग्वेजकडे बघा, किंवा असे बारीक बारीक मी नियम मध्ये काय सांगतो त्याच्याकडे लक्ष द्या. जगातली कोणतीही स्पेलिंग चुकणार नाही. पण समजा जर मी 10, 15, 20 शब्द फळ्यावर घेतलेले असतील तर हे शब्द तर समजून घ्या, हे शिकून घ्या आणि असेच आपल्या वहीमध्ये दररोज दररोज 15 15, 20 20 शब्द लिहा. विद्यार्थी मित्र, आपली स्पेलिंग कधी चुकणार नाही. गरीबातला गरीब विद्यार्थी शिकू शकतो. त्याच्याकडे फीस भरायला जर पैसे नसतील, पण माझे व्हिडिओ जर त्याने पाहिले आणि स्पेलिंग जर व्यवस्थित लिहिल्या का, तुम्ही 100% आशीर्वाद देणार. म्हणजे तुम्हाला कोणत्याही क्लासमध्ये 5000 रुपये, 10,000 रुपये, 20,000 रुपये, 50,000 रुपये किंवा इंग्लिश स्पोकन लावण्याची गरज राहणार नाही. इतके जबरदस्त व्हिडिओ आपल्या आशीर्वादामुळे होत आहेत, लक्षात घ्या. मनीषा. आता म ची स्पेलिंग काय आहे? MA. नी मध्ये मूळ अक्षर काय आहे? एन. पण पहिली विलांटी म्हणून आय, मनी झालं. शाची स्पेलिंग SHA. इथं जागा नाही म्हणून खाली लिहिलं विद्यार्थी मित्र, हा, कन्फ्युज होऊ नका. सचिन. स ची स्पेलिंग काय आहे? SA. ची मध्ये मूळ अक्षर काय आहे? CH, म्हणजे च, पण त्याला पहिली विलांटी म्हणून आय आणि शेवटी एन, सचिन. बघा बरं. संदीप. संदीप. आता इकडे बघा लक्षात, गमतीची गोष्ट काय आहे विद्यार्थी मित्र, की मी तुम्हाला इथं सांगितलं होतं की संजीव, सन, जिथं अनचा उच्चार होतो तिथं AN आणि जिथं म चा उच्चार होतो तिथं AM. मग आता हा शब्द पण तसाच बघा, संदीप. मग स ची स्पेलिंग काय? S. पण अन, सन, सन म्हणजे AN. मग हा बघा सन, बरोबर. मग दी मध्ये मूळ अक्षर काय आहे? डी. पण पहिली विलांटी म्हणून आय आणि शेवटी प च काय? पी, संदीप. बरोबर आहे की नाही? कोणती स्पेलिंग लिहू शकतो आपण. वीरा. वीरामध्ये मूळ अक्षर काय आहे? व्ही. पहिली विलांटी आहे म्हणून I, V झालं. रा, र साठी काय? आर आणि काना आहे म्हणून ए, वीरा, वीरा. बरोबर आहे की नाही? स्पेलिंग कोणती तयार करू शकतो आपण. इकडे बघा, विनायक या शब्दामध्ये इथं जागा नाही म्हणून खाली लिहितो. व्ही मध्ये मूळ अक्षर काय आहे? व्ही. पहिली विलांटी म्हणून काय? आय झाला व्ही. न ची स्पेलिंग काय आहे? एन. पण त्याला काना आहे म्हणून ना, विना. य ची स्पेलिंग वाय ए आणि क म्हणजे काय? के, विनायक. बघा, कोणती स्पेलिंग तुम्ही तयार करू शकता विद्यार्थी मित्र. अनिता. आता अनिता मध्ये काय इथं लिहितो खाली. अनिताची स्पेलिंग बघा, ए, नी मध्ये मूळ अक्षर काय आहे? न म्हणजे एन, पण पहिली विलांटी म्हणून आय, त साठी टी, पण त्याला काना आहे म्हणून ए, अनिता. बघा, आता इकडचे शब्द बघा. कविता. तुम्हाला दिसतंय ना क्लिअर? तुम्हाला स्पष्ट दिसत असेल. बघा, गरमीचे दिवस आहेत विद्यार्थी मित्र, त्यामुळे तापमान जास्त असल्यामुळे थोडासा माझा चेहरा तुम्हाला क्लिअर दिसत नसेल, स्पष्ट दिसत नसेल. काही अडचण नाही. आपल्याला चेहरा महत्वाचा नाही विद्यार्थी मित्र, आपल्याला नॉलेज महत्वाचे आहे. आणि जितका मला त्रास होणार आहे का व्हिडिओ बनवत असताना, जितकी मेहनत मला लागते का, तर तुमच्यासाठी काही पण विद्यार्थी मित्र, तुमच्यासाठी काही पण, कारण घेऊनच जर काही द्यायचं नाहीये तर आपल्याला द्यायचेच आहे. त्यामुळे कष्ट आपल्याला सहन करावे लागतील. जसे आपले आई वडील आपल्याला शिकवण्यासाठी, आपण मोठं व्हावं, काहीतरी अधिकारी बनावं, काहीतरी आपण नाव कमवावं, त्यासाठी धडपड करतात, आपल्या शिक्षणावर खूप मोठा खर्च करत असतात. तरी तुमच्यासाठी का मी इतकं काम पण नाही करू शकत? तर इकडे बघा, तर कविता काय शब्द आहे? कविता. मग क च काय? के ए. व्ही मध्ये मूळ अक्षर काय आहे? व्ही, पण पहिली विलांटी म्हणून आय झालं कवी. मग त म्हणजे काय? टी, आणि का नाही म्हणून ए, कविता. बघा, कविता स्पेलिंग तयार झाली की नाही? त्याच्यानंतर पपिता. प ची स्पेलिंग काय आहे? P A. P, P मध्ये काय आहे? मूळ अक्षर प, पण पहिली विलांटी म्हणून आय आणि टी आणि ए, पपिता. बरोबर आहे की नाही? त्याचप्रमाणे बघा, दुसरा एक शब्द आहे बबिता. ब ची स्पेलिंग काय आहे? बी ए. बी मध्ये मूळ अक्षर काय आहे? बी, पहिली विलांटी असल्यामुळे आय. त म्हणजे काय? टी, पण त ला का नाही म्हणून ए, बबिता. बघा, मी तुम्हाला एक एक अक्षराची फोड करून शिकवत आहे, जेणेकरून you can get a better comprehension from my side. म्हणजे माझ्याकडून तुम्हाला व्यवस्थित आकलन व्हायला पाहिजे. म्हणजे एकदा शिकलेलं कधीही वाया जात नाही. नहीं तो कुछ बच्चे क्या करते हैं, इधर से सुनते हैं, इधर से छोड़ देते हैं. भले वो एक बार नहीं, हजार बार भी कोई चीज सीखने का प्रयास करे तो जिंदगी में एक बार भी नहीं सीख सकता है. लेकिन if you will follow concentration of your mind, a concentration of your intellectual power, a concentration of your body, then everything is possible for you. हर कोई चीज में आप कामयाबी पा सकते हैं. कॉन्सन्ट्रेशन होना चाहिए. आपल्या मराठीमध्ये एकाग्रता असली पाहिजे. त्याच्यानंतर बघा, हे काय आहे? विराणी. आता विराणीमध्ये मूळ अक्षर काय आहे? व्ही. पहिली विलांटी असल्यामुळे आय. र म्हणजे काय? आर. त्याला काना आहे म्हणून ए, विरा, राईट? नी. मी तुम्हाला काय सांगितलं? जरी शेवटच्या अक्षराला दुसरी विलांटी असली शब्दामध्ये, शेवटच्या अक्षर बरं का, पण त्या अक्षराची स्पेलिंग ही पहिल्या विलांटीनुसार लिहावी. म्हणून इथं एन डबल ई न लिहिता एन आय, विराणी, जसं आपण शिवाजीमध्ये लिहिलेलं आहे. बघा, लक्षात घ्या बरं का. त्याच्यानंतर हिरकणी. मग ही मध्ये मूळ अक्षर काय आहे? एच. पहिली विलांटी असल्यामुळे आय, ही. त्याच्यानंतर र, ही र, राईट? क ची स्पेलिंग के ए आणि नीची एन आय, राईट? त्याच्यानंतर बघा, पिया. पिया. आता पिया या शब्दामध्ये मूळ अक्षर काय आहे? प, म्हणजे पी. पहिली विलांटी म्हणून आय आणि य म्हणजे वाय, पण त्याला काना आहे म्हणून ए, पिया. तर बघा विद्यार्थी मित्र, की पहिल्या विलांटी असणाऱ्या शब्दांची स्पेलिंग कशी लिहावी, त्यासाठी आय कसा वापरतात, आय नेमकं कुठं वापरतात, कुठं वापरत नाही आणि अनुस्वार असतील तर त्यांच्यासाठी काय. तर everything I try to explain you in a better way for your better understanding or comprehension, I can say.
तर मी जे काही हे शब्द शिकवले आहेत, यानुसार आपण स्पेलिंग, ह्या स्पेलिंग आता शिका, हे शब्द तर शिका, काही अडचण नाही. पण या शब्दांसारखे पहिले विलांटीयुक्त शब्द तुम्ही 50 शब्द वहीवर लिहा, 10 शब्द लिहा, 20 शब्द लिहा, 25 शब्द लिहा, 1000 शब्द लिहा आणि त्यांचे स्पेलिंग लिहिण्याचा प्रयत्न करा. 100% आप मुझे दुआ दोगे और मुझे दवा नहीं चाहिए, आपकी दुआ चाहिए, आशीर्वाद पाहिजे. आणि आशीर्वाद का देतात लोक? की याच्या पुढे सुद्धा अजून XYZ व्यक्तीकडून, माझ्यासारख्या व्यक्तीकडून, माणसाकडून चांगले काम व्हायला पाहिजे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन या बटनावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपलोड होणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. Thank you very much. धन्यवाद.